नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सांडग्याची भाजी किंवा मिक्स डाळीची वड्यांची भाजी. एखाद वेळेस काय होतं, सांडग्याची भाजी बनवताना सांडगे वेगळे आणि पाणी वेगळं असं होतं किंवा सुके बनवले तरीसुद्धा वडे शिजत नाही किंवा सांडगे शिजत नाही. तर आज आपण इथे अगदी रसरशीत अशी सांडग्याची भाजी बनवतोय. सुरुवात करूया. तर सांडग्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी एवढे हे सांडगे घेतले आहेत किंवा मूग डाळीचे वडे. आमच्या भागात मूग डाळीचे वडे किंवा मिक्स डाळीचे वडे असंही म्हणतात. तर इथे हे वडे झारणीने झारून घेतलेले आहेत किंवा काही भागांमध्ये काही ठिकाणी हाताने असे वडे, करोडे किंवा सांडगे तोडतात. तर हे पहा, झारणीने झारल्यामुळे असे थोडेसे लहान आणि लांबसर असे हे वडे झारतात. तर या पद्धतीत एवढ्या आकारात हे वडे असतात. आता सांडग्याच्या भाजीसाठीचे लागणारे साहित्य आपण चिरून घेऊयात. इथे मी दोन लहान आकाराचे कांदे घेतलेत. एक दोन ते तीन लोकांसाठी बनवते. एक मोठा कांदा घेतला तरीही चालेल. तर मध्यम असे हे कांदे आहेत. कांदा लसूण आधी साफ करून घेतला. कांदा थोडा काळसर होता म्हणून धुवून पुसून घेतला साल काढून. त्यानंतर आता बारीक असा कांदा चिरून घेऊयात. त्यानंतर घेतले आहे एक लहान आकाराचा टोमॅटो, आठ ते नऊ लसण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, सोबतच मुठभर अशी कोथिंबीर, एक कढीपत्त्याची डहाळी. आता सर्व कांदा आपण इथे चिरून घेऊयात. दोन कांद्यांऐवजी एक मोठा कांदा असेल तर मोठा कांदाही एक घेऊ शकता. आता टोमॅटोही बारीक फोडींमध्ये चिरून घेऊयात. एक लहान असाच मी इथे टोमॅटो घेतला आहे. आता सर्व चिरण्याचे साहित्य तयार करून घेतले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा इंच आल्याचे तुकडे करून घेऊयात. दोन ते तीन भागात असे तुकडे करून घेतले. त्यानंतर यात लसण पाकळ्या घातल्या. सोबतच एक पाववाटीपेक्षाही कमी किसून घेतलेले सुके खोबरे आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे मिक्सरला थोडंसं पाणी घालून वाटण तयार करून घेतले. गॅसवर आता कढाई ठेवून घेतली. यात घालूया मोठा अर्धा चमचा एवढे तेल. तेल गरम झाल्यानंतर यात आपण हे सांडगे घालूयात. तर एक वाटी सांडग्यामधून आधी थोडे थोडे करून सांडगे आपण यात तळून घेऊयात. तर दोन ते तीन भागांमध्ये मी हे सांडगे असे या तेलात बसतील एवढे तळून घेते. जास्तच तेल घातलं तर तेल जास्तीचं शिल्लकही मग राहतं. हवं होतं तेवढंच तेल घालून मी दोन ते तीन वेळा हे सांडगे असे तळून घेते. आता पुन्हा थोडेसे सांडगे घातले आणि पुन्हा मस्त रंग बदलेपर्यंत आपण हे तळून घेऊयात. गॅस जास्त मोठ्या आचेवर करायचा नाही, तर अगदी मध्यम ते मंद आचेवर हे सांडगे असे भाजून घेऊयात तेलात. मस्त असं रंग बदलला आहे सांडग्यांचा. आता काढून घेऊयात. मस्त सांडगे सर्व तळून घेतले. त्यानंतर आता जे शिल्लक राहिलेले तेल आहे यात घातली अर्धा ते पाव चमचा एवढी मोहरी. मोहरी फुटल्यानंतर घालूयात अर्धा चमचा एवढे जिरे. जिरेही चांगले तळतळले की आता चिरलेला कांदा घालूयात आणि कांद्यावरच कढीपत्त्याची पानं घालूयात. कढीपत्ता सुरुवातीलाच घातला की मग फार उडतो आणि तेल उडल्यावर कढीपत्तासुद्धा फार असा करपल्या जातो, म्हणून मी कांद्यावरच कढीपत्ता घातला आणि मस्त असा कांदा लाल लाल सरक होईपर्यंत परतवून परतवून घेऊयात आणि यावरच आता टोमॅटो घालूयात. चिरलेला टोमॅटोसुद्धा मस्त मऊ पडेपर्यंत कांद्यासोबत पुन्हा परतवून परतवून घेऊयात. आता टोमॅटो कांदा मस्त परतला गेला, यात हे वाटण घालूयात. अगदी थोडंसं पाणी घालून वाटण तयार करून घेतलं होतं. आता वाटणाचं प्रमाण कमी होईपर्यंत चांगलं असं मस्त परतवून घेतलं आणि यात घालूया आता काही पावडर मसाले. पाव चमचा एवढी हळद, त्याचबरोबर एक चमचा एवढे लाल मिरची पावडर, सोबतच अर्धा चमचा एवढे धनेपूड आणि एक ते दीड चमचा एवढा घरचा साठवणीचा मसाला किंवा कांदा लसूण मसाला. धनेपूड थोडंसं मी कमी घातलं आहे. आपण इथे सुके खोबरेही घातले आहे आणि साठवणीच्या मसाल्यातही थोडीशी धनेपूड आहे, म्हणून अगदी थोडंसं अर्धा चमचा एवढंच मी धनेपूड घातले. मसाले करपू नयेत म्हणून थोडंसं पाणी घालून पुन्हा मसाले यात मस्त परतवून घेऊयात आणि अजून यात आपण थोडंसं वाटणातलं पाणी घालूयात. पुन्हा मसाले चांगले असेही शिजू देऊयात. पाणी घातल्यावर थोडंसं गॅस मोठ्या आचेवर करायचा. ज्या भांड्यात आपण वाटण तयार करून घेतलं होतं त्यातच थोडंसं पाणी घालून यात ॲड केलं. एकदा मिसळून घेऊयात आणि चांगलं मिसळल्यानंतर गॅस पुन्हा मंद आचेवर करायचा. यावर काही सेकंदांसाठी आता झाकण ठेवूयात आणि एक वीस ते तीस सेकंदानंतर झाकण काढून घेऊयात. मस्त असे मसाले आपले शिजले आहेत, हे पहा. मस्त छान असा याला तवंगा आला आहे. पुन्हा एकदा मिक्स करूयात आणि तळापासून हलवून घेऊयात. चांगले मसाले शिजले आहेत, एकदा पुन्हा परतवून घेतलं. त्यानंतर आता यात घालूया पाणी. जेवढी आपल्याला ही रस्सा भाजी घट्ट पातळ हवी आहे तेवढं पाणी घालून एकदा सर्व हे ढवळून घेऊयात. चांगलं ढवळल्यानंतर गॅस आता मोठ्या आचेवर करायचा आणि मोठ्या आचेवर करून याला एक उकळी फुटण्याची वाट पाहूयात. जेवढी रस्सा भाजी घट्ट पातळ हवी होती तेवढी वाढवून घेतली. इतपत अशी मी ही भाजी पातळ ठेवली आहे, म्हणजे यात सांडगेही मस्त असे शिजतात. आता पहिली उकळी फुटल्यानंतर यात चवीनुसार मीठ घालूयात आणि एकदा मिक्स करून घेऊयात. चांगली ही भाजी ढवळून घेऊयात आणि मोठ्या आचेवर करून एकदा पुन्हा खळखळ अशी याला उकळी येऊ देऊयात. उकळी आल्यावर यात घालूया आता तळून घेतलेले सांडगे किंवा भाजलेले सांडगे.
सांडगे घातल्यावरही गॅस मध्यम किंवा मंद आचेवर करायचा नाही, तर एक ते दोन मिनिटांसाठी मोठ्या आचेवरच ठेवायचा. चांगली खळखळ उकळी आल्यावरच मगच सांडगे घालायचे आणि मस्त असे हे सांडगे एक ते दोन मिनटं मोठ्या आचेवर उकळले. गॅस आता पुन्हा मंद आचेवर करून झाकण ठेवूयात आणि चार ते पाच मिनटं मंद आचेवर चांगली भाजी शिजवून घेतली. तर हे पहा, मस्त असा याला तवंग आला आहे आणि सांडगेही मस्त शिजलेत. गॅस बंद केला. अगदी रसरशीत अशी ही सांडग्याची भाजी झाली आहे. अगदीच घट्ट नाही किंवा जास्तच पातळ नाही, मस्त अशी रसरशीत भाजी आपली तयार आहे. गॅस बंद करून वरून भरपूर चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम सांडग्याची भाजी किंवा मिक्स डाळीची किंवा मुगाच्या डाळीची भाजी सर्व करूयात. अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार होते. अजून घट्टसर भाजी हवी असेल तर अर्धा चमचा वरून धनेपूड तुम्ही घालू शकता. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.